पहिली ऑर्डर वाजते महाराणा कामत रेस्टॉरंटमधून. ही ऑर्डर पिकअप करून मला 2 किलोमीटर अंतरावर द्यायची होती. या ऑर्डरचे मला 60 रुपये मिळतात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या या मिनी व्लॉगमध्ये. थोड्या वेळाने जिनीची दुसरी ऑर्डर वाजते. ही ऑर्डर पिकअप करून 2 किलोमीटर अंतरावर डिलिव्हर करतो. या ऑर्डरचे सुद्धा मला 60 रुपये मिळतात. पाठोपाठ तिसरी ऑर्डर गुड फ्लिपिंग बर्गरची लागते. ही ऑर्डर पिकअप करता करता दुसरी मल्टी ऑर्डर त्याच रेस्टॉरंटची लागते. मल्टी ऑर्डर जर चुकून मिसमॅच डिलिव्हरी झाली तर पेनल्टीला सामोरं जावं लागतं, म्हणून या ऑर्डर नंबर बघून काळजीपूर्वक डिलिव्हरी कराव्या लागतात. पहिली order number 2106 order delivery करून या ऑर्डरचे मला 20 प्लस 30 रुपये टिप असे मिळून मला 50 रुपये मिळाले. दुसरी ऑर्डर डिलिव्हर करायला लोकेशनवर पोहोचलो तेव्हा कस्टमरच्या दारात या श्वानाला पाहून माझी हातभर फाटली. थोडा जीव मुठीत धरून उभा राहता राहता हे पिल्लू निवांत बसून माझ्याकडे प्रेमाने बघत होतं. ही ऑर्डर डिलिव्हर करून या ऑर्डरचे मला 60 रुपये मिळाले. या ठिकाणी शिवरायांना नतमस्तक होऊन बंगाल स्वीटची ऑर्डर उचलली. ही ऑर्डर कुर्ला वेस्टमधील एका बिझनेस पार्कमध्ये डिलिव्हर करायची होती. अशा प्रकारे दिवसभरात 13 तास काम करून शेवटची 25वी ऑर्डर डिलिव्हर केली. जाता जाता फ्लोटिंग कॅश बँकेत डिपॉझिट करून घरचा रस्ता धरला. 13 तासात 25 ऑर्डरचा टार्गेट पूर्ण करून आजच्या दिवसात 1780 रुपये कमवले. यात मला 30 रुपये टिप मिळाली होती. हा मिनी व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.